नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्कच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत मी मनीषा मगरे जालन्यातील आंबड मध्ये बारा जानेवारी रोजी तीन वर्षीय इकरा अमजद मनियार या चिमुकलीचे अपहरण झाले होत अठरा दिवस उलटून बेपत्ता तीन वर्षीय इकरा अहमद मनियारचा शोध लागला नाहीये इकराचा अंबड पोलिसांकडून शोध सुरू असून तिला शोधण्यात पोलिसांना यश आलं नाही आपली तीन वर्षीय चिमुकली कधी परत येईल याची ये वाट कुटुंब बघत आहे बारा जानेवारी रोजी जालना जिल्ह्यातील आंबड येथील फैसलाबाद कॉलनी इकरा इथे अपहरण झालं होतं अठरा दिवस उमटूनही या चिमुकलीचा शोध लागलेला नाही या प्रकरणी आंबड पोलिसात या प्रकरणाचा गुन्हा दाखल आहे या चिमुकलीचा अठरा दिवस उमटूनही देखील पोलिसांनी याचा शोध घेतलेला नाही चिमुकली ही घरी आलेली नाही पोलिसांकडून शोध लागेल का अशी खंत व्यक्त का माझी चिमुकली घरी येईल शोध घेतील हे देखील कुटुंबीय दिवसेंदिवस चिंताग्रस्त बनत चालले महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आज आंबड येथील इकरा अहमद मनियार कुटुंबियांची भेट घेतली त्या दरम्यान इकराचे वडील आमजद मनियार यांचे आसू आनावर झाले तर इकरांच्या आईच्या अश्रूचा तर बांधच फुटला डोळ्यातील अश्रू तर थांबतच नव्हते मनियार कुटुंबीय येत्या चिमुकलीची वाट पाहत आहे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मनियार कुटुंबातील सदस्यांची सहानुभूती भेट घेऊन प्रकाराची माहिती जाणून घेतली यावेळी महिला जिल्हाध्यक्ष वंदना खांडेभराड भाजपाच्या सोशल मीडिया प्रमुख ममताताई कायंदे राम घोगरे यांची उपस्थिती होती अजित दादा गटाचे कार्य का, कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांनी अंबड पोलिसांना तात्काळ फोन लावला यंत्रणा वापरून चिमुकलीचा लवकरात लवकर शोध घेऊन तिला कुटुंबियांच्या स्वाधीन करण्याच्या सूचना देखील यावेळी त्यांनी दिल्या जण राष्ट्रवादी टीम आम्ही आलेलो आहे इथं घरच्यांना त्यांच्या आईला वडिलांना आजी आजोबाला यांना सगळ्यांना धीर दिला आहे आणि ह्या मुलींसाठी वहीन तितकं आम्ही जीव तोडून काम बघणार आहे पोलीसवाल्यांना येणार त्यांना पण फोन केलेला आहे इथं पण चर्चा झालेली आहे आणि आता येणाऱ्या आंदोलनामध्ये पण आम्ही जालना आणि सगळं राष्ट्रवादी सर्व येणार आहे आणि होईल तितकं आम्ही शांत बसणार नाही तौरक मुलगी बसत येत नाही मुलींच्या आईच्या हाती तौरक ही राष्ट्रवादी शांत बसणार नाही त्यांना अभय देण्याचा प्रयत्न केला इथं इथली जे पी आय आहे त्यांना देखील फोन लावला फोन ला हो। ते सुद्धा ऐकत होते हेड केला होता त्यांनी सांगितलं की बऱ्यापैकी आम्ही सगळ्या गोष्टीनं म्हणजे प्रगतीपथावर या ठिकाणी तपास करत आहोत जिथं तिथे आम्हाला शंका वाटते जिथे तिथे आम्ही आम्हाला वाटते तर त्या पद्धतीनं तपास आम्ही करत आहोत तरी पण आम्ही त्यांना अशा सूचना दिल्या स्पष्ट की आज सतरा दिवस जवळपास होत आहेत लवकरात लवकर मुलीचा तपास लावा आणखी काही तुम्हाला पोलीसमधल्या ज्या यंत्रणा वापरायच्या असतील ते वापरा आणि तात्काळ त्या मुलीचा शोध लावून तिला तिच्या कुटुंबात स्वाधीन करा आम्ही या ठिकाणी पी आयला सांगितलं आहे उद्या एस पीला आणि बाकी लोकांना सुद्धा बोलणार आहेत अशा पद्धतीने डोंगर कुटुंबा आहे आणि असं मला एक जरुरी वाटलं एक महिला म्हणून एक आईला भेट त्यांची मुलगी तशी आमची पण मुलगी आहे आणि ते द्यायचं दुःख आम्हाला देखवलं गेलं नाही आम्ही तत्काळ सकाळी आलो पणांना ताईचा मला रात्री फोन आला चला म्हटलं त्यांना भेट द्या आणि आमच्याकडून तेवढी कोशिश होते आम्ही तेवढी त्यांना ते सहकार्य करत आहोत आता मुलगी सापडत नाही तुमची काय पुढच्या प्रेशर आहे आता आम्ही कलेक्टर साहेबांना जालन्यामधून एक निवेदन देतोय आणि तिथून पुढं बघू मग काय होतंय काय नाही तर सगळी कोशिश तर सगळ्यांची चालूच आहे ना पोलीस मित्र असो टीम असो पुढे चालून आपण सीआयडीचा तपास लावू नाही का सरकारची लाडकी बहीण इकरा ही त्यांची भाषी लागत नाही का तर शासनाने तातडीने याच्यावरती कारवाई करून लवकरात लवकर या चिमुकलेला त्या परिवाराचे स्वाधीन करावं हर समाज के लोक पुरे अंबाड शहर के लोक जुम्मे बजे एक ऐतिहासिक मोर्चा निकाल कर बच्ची ढूंढने में मदद करें क्योंकि आज अमजद भाई की बच्ची गई कल हमारे घरों में से हमारे बच्चियाँ जा सकते इसलिए मैं पूरे लेडीज़ पूरे बच्चे हर आदमी अपने अपने परिवार को लेकर जुम्मे के दिन मोर्चे में शामिल रहे और अंबड़ को पूरी तरह बंद करने का मैं सभी समाज की तरफ से आह्वान करता हूँ